Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
90 वाहनांवर कार्यवाहीचा बडगा उगारत नाशिक विभागात भडगाव महसूल अव्वल स्थानी. राजकारण क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, व्यावसायिक क्षेत्रात व नोकरी क्षेत्रातही हम भी कुछ कम नहीं याप्रमाणे पुरुषांप्रमाणेच महिलाही चांगले कार्य पार पाडत आहेत. अनेक महिला विविध पदांवर कार्यरत असून चांगला कारभार चालवताना दिसतात. असेच उदाहरण भडगाव येथील महिला तहसीलदार शीतल वैभव सोलाट यांच्या चांगल्या कार्याबाबत दिसून आले आहे. त्यांचे शिक्षण BSc biotech, MBA असे झाले आहे. त्यांची 2014मध्ये मंत्रालय सहाय्यक पदावर निवड झाली. त्यानंतर त्यांची 2014मध्ये विक्रीकर निरीक्षक पदावर निवड झाली, तर 2015मध्ये त्यांची तहसीलदार पदावर निवड झाली आहे. यापूर्वी बजावलेली सेवा अशी आहे. मंत्रालय मुंबई, सातारा, वाशिम, बुलढाणा अशी सेवा बजावली आहे. त्यांची भडगावी तहसीलदार म्हणून 9 सप्टेंबर 2024मध्ये नियुक्ती झाली आहे. त्या महिला तहसीलदार पदावर कामकाज सांभाळत त्यांनी विधानसभा निवडणुकीतही चांगली यंत्रणा राबवल्याचे दिसून आले. एवढेच नव्हे तर महसूल विभागातही त्यांचे काम अव्वलच राहिल्याचे दिसून येत आहे. कमी कार्यकाळात त्यांनी अवैध गौण खनिज चोरी रोखण्यासाठी चांगली यंत्रणा हाताळल्याचे दिसत आहे. आतापर्यंत त्यांनी अवैधरित्या गौण खनिज वाहतूक करणाऱ्या 90 वाहनांवर कार्यवाहीचा बडगा उगारत दंडात्मक वसुलीच्या कार्यवाहीतून शासनाला चांगला महसूल मिळवून दिला आहे. वाळू चोरी रोखण्यासाठी कार्यवाहीचा बडगा सुरूच राहील असे त्यांनी सुरुवातीपासूनच जाहीर केलेले आहे, परंतु कार्यवाहीचे सत्रही सुरूच ठेवल्याचे दिसत आहे. अशा महिला तहसीलदार शीतल सोलाट यांचा भडगाव तालुक्यात शासकीय कारभार सांभाळण्यात चांगला दबदबा असल्याचे दिसत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.